उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवावर बारामती इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. अफाट जनसागरानं शोकाकुल वातावरणात साश्रुनयनाने अजितदादांना दिला अखेरचा निरोप. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध मान्यवरांनी अजितदादांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून वाहिली आदरांजली. भारत आणि युरोपियन युनियन यांच्यातल्या मुक्त व्यापार करारामुळे युवक, शेतकरी, उत्पादकांसाठी विशाल संधी खुल्या झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचं आर्थिक सर्वेक्षण लोकसभेत केलं सादर. जी डी पी वृद्धी दर सात पूर्णांक चार टक्के राहण्याचा अंदाज. जागतिक ऊर्जा क्षेत्रातल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी पंतप्रधानांनी साधला संवाद. भारताच्या विकासाच्या प्रवासाबाबत या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला विश्वास. दिल्लीतल्या कर्तव्यपथावर प्रजासत्ताक दिनी झालेल्या संचलनात राज्यांच्या चित्ररथांमध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथाची बाजी. गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक ही यंदाची संकल्पना. आणि विशाखापट्टणम इथं झालेल्या न्यूझीलंड विरुद्धच्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारत पराभूत. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकनेते अजित पवार यांच्या पार्थिवावर आज बारामती इथं विद्या प्रतिष्ठान मैदानात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत अजितदादांना अखेरचा निरोप देण्यात आला. पोलीस दलाच्या वतीनं बंदुकीच्या फैरी झाडून अजित पवार यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी शोकाकुल जनसागराच्या भावना अनावर झाल्या होत्या. अजित पवार अमर रहे अशा घोषणा जनसमुदायाकडून देण्यात आल्या.
त्याआधी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली अर्पण केली.
पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर मानवंदना देणार आहेत.
भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली.
सन्माननीय नितीनजी गडकरी पुष्पचक्र अर्पण करतात. त्यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री, यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री
यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, रामदास आठवले, मुरलीधर मोहोळ, रक्षा खडसे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, नीलम गोऱ्हे, चंद्रशेखर बावनकुळे, छगन भुजबळ, पंकजा मुंडे, अदिती तटकरे यांनीही पुष्पचक्र अर्पण केलं.
चंद्रकांत दादा पाटील, महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन श्रद्धांजली अर्पण करतायत.
काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे, रितेश देशमुख, मनसे प्रमुख राज ठाकरे, ए I am I एमचे इम्तिया इम्तियाज जलील यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत अजितदादांना अखेरचा निरोप देण्यात आला.
सन्माननीय वनमंत्री गणेश, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, आंध्र प्रदेशचे सन्माननीय शिक्षण मंत्री नारा लोकेश. आपसे बिनला जी विनंती आम्ही केलेली होती.
तत्पूर्वी काटेवाडी इथं अजित पवार यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. बारामती विमानतळाजवळ काल सकाळी झालेल्या भीषण अशा विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झाल्यानंतर संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली. त्यांच्यासोबत विमानातल्या इतर चार जणांचाही मृत्यू झाला. अजित पवार यांच्या सन्मानार्थ संपूर्ण राज्यात अठ्ठावीस जानेवारीपासून तीस जानेवारीपर्यंत दुखवटा जाहीर करण्यात आला असून शासकीय इमारतींवरील राष्ट्रध्वज अर्ध्यावर आणण्यात आले आहेत. बारामती इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला अपघात झाल्यानंतर पारदर्शक आणि कालबद्ध तपास सुनिश्चित करण्याला नागरी हवाई वाहतूक मंत्रालयाचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. या विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला असून तपास वेगानं सुरू असल्याचं म्हटलं आहे. राज्यात आजही काही ठिकाणी बाजारपेठा बंद ठेवून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आदरांजली वाहण्यात आली. नवी मुंबईतलं कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केट आज दुखवटा म्हणून बंद ठेवण्यात आलं आहे. जालन्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील भुसार आणि किराणा मार्केट आज बंद आहे. नाशिक जिल्ह्यातल्या येवला इथंही दुकानं बंद ठेवली आहेत.
भारत आणि युरोपियन युनियन यांच्यामधल्या मुक्त व्यापार करारामुळे युवक, शेतकरी, उत्पादकांसाठी विशाल संधी खुल्या झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ते आज प्रसारमाध्यमांना संबोधित करत होते. भारतातले उत्पादक या संधीचा लाभ घेत आपल्या क्षमता वृद्धिंगत करतील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. उद्योजक आणि उत्पादकांनी गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करावं असंही ते म्हणाले. सर्वांचं लक्ष अर्थसंकल्पाकडे लागलं असून रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म ही आपल्या सरकारची ओळख असल्याचं ते म्हणाले. देश सध्या सुधारणांच्या एक्सप्रेसवर स्वार झाला असल्याचंही ते म्हणाले. या वर्षाची सुरुवात अतिशय सकारात्मक झाल्याचं सांगून आत्मविश्वासपूर्ण हिंदुस्थान आजच्या जगासाठी आशेचा किरण ठरल्याचं ते म्हणाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल केलेल्या अभिभाषणात एकशे चाळीस कोटी नागरिकांच्या विश्वासाचं, युवकांच्या आकांक्षांचं प्रतिबिंब दिसून आल्याचं पंतप्रधान म्हणाले.
आत्मविश्वास भरा हिंदुस्तान आज विश्व के लिए आशा की किरण भी बना है, आकर्षण का केंद्र भी बना है. इस क्वार्टर के प्रारंभ में ही भारत और यूरोपियन यूनियन का फ्री ट्रेड एग्रीमेंट आने वाली दिशाएं कितनी उज्जवल है, भारत के युवाओं का भविष्य कितना उज्जवल है, उसकी एक झलक है. ये free trade for ambitious Bharat है. ये free trade for aspirational youth है. ये फ्री ट्रेड फॉर आत्मनिर्भर भारत है.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत आर्थिक सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस सादर केलं. सकल राष्ट्रीय उत्पादन वृद्धी दर सात पूर्णांक चार दशांश टक्के राहील असा अंदाज यात व्यक्त करण्यात आला आहे. दोन हजार सव्वीस या वित्तीय वर्षात अर्थव्यवस्थेनं मजबूत वृद्धी कायम राखली. देशांतर्गत मागणीमुळे ही वृद्धी राहिली आहे. हा दस्तऐवज मुख्य आर्थिक सल्लागारांच्या मार्गदर्शनाखाली अर्थमंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागानं तयार केला आहे. आर्थिक सर्वेक्षण हे देशाच्या सद्यस्थितीतील आर्थिक स्थिती आणि भविष्यातील दृष्टिकोनाचा एक सर्वसमावेशक आढावा आहे. केंद्रीय अर्थसंकल्प रविवारी सादर केला जाईल. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
बाबा, फीस जास्त आहे.
बेटा,
आठवतंय, बोनसचे काही पैसे आपण दुसऱ्या खात्यामध्ये ठेवले होते?
दोन वर्षांपासून खात्यामध्ये काही व्यवहार झालेला नाही. कदाचित इनऑपरेटिव्ह झालं असेल.
मग आता बँकेमध्ये जाऊन किंवा व्हिडिओ केवायसी ने केवायसी अपडेट करा. खातं होईल ऍक्टिव्ह एकदम फ्री. चल.
कुठे?
ऍडमिशन घ्यायला. खातं झालं ऍक्टिव्ह.
आरबीआय सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत ऊर्जा सप्ताहाचा भाग म्हणून काल लोककल्याण या आपल्या निवासस्थानी जागतिक ऊर्जा क्षेत्रातल्या सीईओ अर्थात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी भारताच्या विकासाच्या प्रवासाबाबत ठाम विश्वास दाखवला. धोरण स्थैर्य, सुधारणांची गती आणि दीर्घकालीन मागणी दृष्टिक्षेपात असल्याचं सांगून या सीईओंनी भारतातल्या आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्यात स्वारस्य दर्शवलं. भारताच्या आर्थिक क्षेत्रातील वेगवान वाटचाल अधोरेखित करत भारत जगातील सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं झपाट्यानं वाटचाल करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. जागतिक ऊर्जा मागणी आणि पुरवठा संतुलनामध्ये भारत निर्णायक भूमिका बजावेल असं पंतप्रधान म्हणाले. भारतातल्या ऊर्जा क्षेत्रातल्या गुंतवणूक संधींकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. सरकारच्या गुंतवणूकस्नेही धोरणात्मक सुधारणांचा उल्लेख करत अन्वेषण आणि उत्पादन क्षेत्रात सुमारे शंभर अब्ज डॉलर्सच्या गुंतवणूक क्षमता असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. सागरी आणि जहाज बांधणी क्षेत्र, गॅस आधारित अर्थव्यवस्था यासह व्यापक ऊर्जा मूल्य साखळीमध्ये मोठ्या प्रमाणात संधी असल्याचंही त्यांनी नमूद केलं. संपूर्ण ऊर्जा मूल्य साखळीत नवोन्मेष, सहयोग आणि दृढ भागीदारीचं आवाहन त्यांनी केलं. जागतिक स्तरावरच्या आघाडीच्या ऊर्जा कंपन्या आणि संस्था तसंच भारतातल्या कंपन्यांचं सत्तावीस सीईओ आणि वरिष्ठ पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल दिल्लीतील करियप्पा संचलन मैदानावर वार्षिक N C C P M रॅलीला संबोधित केलं. आज जग भारताच्या तरुणाईकडे मोठ्या आत्मविश्वासाने पाहत आहे आणि या विश्वासाचं कारण त्यांच्या कौशल्यांमध्ये आणि मूल्यांमध्ये आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. भारतीय तरुण लोकशाहीची मूल्य जपत विविधतेचा आदर करून जगाला एक कुटुंब मानतात. त्यामुळे भारतीय तरुणाई जिथे जाते तिथे लोकांशी सहजपणे एकरूप होते, त्या राष्ट्रांच्या विकासात योगदान देते असं गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले. भारतीय तरुण केवळ मेहनतीच नाहीत तर उत्कृष्ट व्यावसायिक देखील आहेत, म्हणूनच त्यांना जगभरात मोठी मागणी आहे असं ते म्हणाले. तंत्रज्ञानात मागे पडणारे देश केवळ आर्थिकदृष्ट्याच नव्हे तर सुरक्षेच्या बाबतीतही कमकुवत असतात. आज अनेक आघाड्यांवर लढाया लढल्या जात आहेत असं सांगत आधुनिक युद्धात तरुणांच्या कौशल्याची भूमिका लक्षणीयरित्या वाढली आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. एन सी सी रॅलीमध्ये महाराष्ट्राच्या कन्येनं आपल्या अद्वितीय कर्तृत्वाचा झेंडा फडकवलाय. महाराष्ट्र संचालनालयाची ज्युनियर अंडर ऑफिसर तनु भान हिने आर्मी विंगमधून देशातील सर्वोत्कृष्ट कॅडेट हा सर्वोच्च बहुमान प्राप्त केला.
भारताची विकसित राष्ट्र होण्याकडे वाटचाल सुरू असताना आपली विमान वाहतूक संपर्क व्यवस्था अनेक पटीनं विस्तारणं निश्चित असल्याचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. विंग इंडिया दोन हजार सव्वीसला ते काल दूरदृश्य माध्यमातून संबोधित करत होते. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारतात चारशेहून अधिक विमानतळ असतील. इतकंच नाही तर आमचं सरकार उडान योजनेच्या पुढल्या टप्प्यावरही काम करत आहे. या योजनेतून स्थानिक पातळीवर आणखी किफायतशीर दरात विमान वाहतूक संपर्क व्यवस्था मजबूत होईल. भारताच्या कानाकोपऱ्यात ही व्यवस्था उत्तम व्हावी यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं पंतप्रधान म्हणाले. गेल्या दशकभरात संपूर्ण भारतात विमान वाहतूक क्षेत्रामध्ये मोठं परिवर्तन झालं आहे. कधीकाळी विशिष्ट वर्गापुरतीच मर्यादित असलेली ही सेवा आता सामान्यांच्या आवाक्यात आली आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. दीर्घकालीन पथदर्शी आराखड्यावर काम सुरू असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि उझबेकिस्तानचे परराष्ट्रमंत्री बख्तियार सईदोव यांनी काल दूरध्वनीवरून चर्चा केली. या चर्चेत भारत आणि उझबेकिस्तानमधील द्विपक्षीय सहकार्याच्या विविध मुद्द्यांचा आढावा घेण्यात आला. दोन्ही देशांमधले संबंध अधिक मजबूत कसे करता येतील आणि सुरू असलेलं सहकार्य पुढे कसं वाढवता येईल यावर उभय नेत्यांमध्ये चर्चा झाली, अशी माहिती जयशंकर यांनी त्यांच्या समाजमाध्यमांवरच्या एका संदेशात दिली आहे. भारत आणि उझबेकिस्तान यांच्यातलं सहकार्य पुढल्या काळातही असंच मजबूत राहील असं डॉक्टर जयशंकर यांनी सांगितलं आहे. दिल्लीतल्या कर्तव्य पथावर सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी झालेल्या संचलनामध्ये राज्यांच्या चित्ररथात महाराष्ट्राच्या चित्ररथानं बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला आहे. गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक या संकल्पनेवर महाराष्ट्राचा चित्ररथ आधारित होता. राज्याची समृद्ध लोकसंस्कृती, गणेशोत्सवाचा सामाजिक वारसा अतिशय प्रभावीपणे मांडण्यात आला होता. चित्ररथावरची भव्य गणेशमूर्ती, पारंपरिक ढोल ताशा आणि लेझिम यामुळे महाराष्ट्राचा चित्ररथ सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. आज जाहीर झालेल्या निकाल निकालांमध्ये जम्मू काश्मीरनं दुसरा तर केरळनं तिसरा क्रमांक पटकावला आहे. केंद्रीय मंत्रालयांच्या गटांमध्ये सांस्कृतिक मंत्रालयाच्या चित्ररथानं बाजी मारली तर केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वंदे मातरम नृत्य समूहाला विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नव्या नियमांना सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली असून नवीन नियम तूर्तास लागू होणार नाहीत असं म्हटलं आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या इक्विटी रूल्स विरोधातल्या याचिकांसंदर्भात न्यायालयानं केंद्र सरकार आणि विद्यापीठ अनुदान आयोगाला ही नोटीस जारी केली आहे. सध्या दोन हजार बाराचेच नियम लागू राहतील असंही न्यायालयानं म्हटलं आहे. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याची सांगता करणारा बीटिंग the retreat हा समारंभ आज दिल्लीत विजय चौकात होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय मंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या समारंभात लष्कर, नौदल, वायुसेना आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाचे वाद्यवृंद सहभागी होणार आहेत. एकेकाळी उजाड असलेल्या या टेकडीला हिरवगार करण्याचं स्वप्न निसर्ग सेवा समितीनं पाहिलं. मात्र मुरुम, दगडधोंडे आणि उताराचा भाग असल्यानं या ठिकाणी रोपं लावली तरीही ती जगणार नाही असं कित्येक तज्ज्ञांनी सांगितलं. मात्र हे आव्हान पेलून तिथे जादू करून दाखवली निसर्ग सेवा समितीनं.
वर्ध्यातल्या एकेकाळी उजाड असलेल्या या टेकडीला हिरवगार करण्याचं स्वप्न निसर्ग सेवा समितीनं पाहिलं. मात्र मुरूम दगड, धोंडे आणि उताराचा भाग असल्यानं या ठिकाणी रोपं लावली तरीही ती जगणार नाहीत असं कित्येक तज्ज्ञांनी सांगितलं. पण हे आव्हान पेलून तिथे जादू करून दाखवली निसर्ग सेवा समितीनं.
एक हजार झाडापासून केलेला प्रवास आज या परिसरामध्ये पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि पंचवीस हजाराच्या वर विविध प्रजातीचे वृक्ष हिरवगार रान या ठिकाणी तयार झालेलं आहे. खरं तर हा प्रवास खरंच खडतर होता की जिथे शासकीय कुठली मदत नसताना लोकसहभागामधून हा परिसर विकसित करण्यात आला. त्याला प्रशासकीय अधिकाऱ्यांपासून वेळोवेळी जिथे जिथे गरज होती तिथे सहकार्य मिळत गेलं. हजारो मुलं या ठिकाणी भेट देतात. झाडांचं प्रत्येक झाडांना क्यू आर कोड लावलेला आहे, हे एक वैशिष्ट्य आहे आणि झाड बोलतो म्हणून आपण याला बोलका ऑक्सिजन पार्क म्हटलेलं आहे.
प्रत्येक रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी श्रमदान, स्वच्छता इत्यादी प्रयत्नांच्या माध्यमातून झाडांना जगवण्यासाठी अनेक उपक्रम राबवण्यात आले. समाजानं एखादं कार्य करायचं ठरवलं तर ते पूर्णत्वाला जातंच, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे वृक्षारोपण. अगदी लहान मुलांप्रमाणे दरवर्षी या वृक्षांचा वाढदिवस वर्धेकर मोठ्या उत्साहानं साजरा करतात. चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, इतकंच काय तर झाडांना राखी बांधणं अशा उपक्रमातून विद्यार्थ्यांवर आणि लहान मुलांवर पर्यावरण संवर्धनाचे धडे गिरवण्याचं मोठं काम यातून केलं आहे.
संपूर्ण वर्धा शहराचं हवा शुद्ध करणारं फुफ्फुस म्हणजे ही टेकडी असं मानलं जातं.
या ठिकाणी निसर्ग सेवा समितीने छान ऑक्सिजन पार्कचा निर्माण केला आहे, झा झाडांचं आणि वृक्षारोपण सुद्धा केलेलं आहे. त्याच्या त्याच्या अनुषंगाने खूप काही बदल झालेले आहे इथं.
निसर्ग सेवा समितीच्या या प्रवासाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. वृक्ष संवर्धनाच्या या रजत जयंतीच्या निमित्तानं वृक्ष संमेलन आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. झाडांना पाणी घालून आणि राखी बांधून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. चित्रकला स्पर्धेसाठी वृक्ष लागवड, संवर्धन, जल आणि पर्यावरण साक्षरता, पाणी प्रदूषण असे अनेक वैविध्यपूर्ण विषय देण्यात आले. एकूण अकराशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन ही स्पर्धा उत्स्फूर्तपणे यशस्वी करून दाखवली.
रोपटं लहान असताना आपण त्याला वाटेल तसं मोडू शकतो, परंतु एकदाचं जर ते मोठं झालं तर ते तुटतं पण वाकत नाही. आणि म्हणून त्यांच्या अंगी हे वृक्षारोपणाचं, वृक्ष संवर्धनाचं बीज रोवावं, त्यांना या वृक्ष संवर्धनाविषयी महत्त्व कळावं या उद्देशाने निसर्ग सेवा समितीने या चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं.
दुर्दम्य इच्छाशक्ती आणि त्याला मिळालेली सामूहिक प्रयत्नांची साथ यातून एखादं आव्हानात्मक काम लीलया पूर्ण होतं आणि समाजासमोर एक सुंदर आदर्श ठेवतं. याचं जिवंत उदाहरण म्हणजे निसर्ग सेवा समितीनं हा समाजासमोर ठेवलेला आदर्श. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.
माणसाचं वय जसं जसं वाढत जातं तसं तसं नवी काही शिकण्याची त्याची उर्मी कमी होत जाते. त्याच्या शरीरापेक्षा त्याचं मन आधी थकतं. आता माझ्याच्याने काही होणार नाही असं मन उगाचच म्हणू लागतं. मात्र काही माणसं त्यांच्या वाढत्या वयातही मनानं तरुण राहतात. काहीतरी करत राहण्याची इच्छा त्यांना स्वस्थ बसू देत नाही. कराडच्या मंगला आवळे या आजीही त्यातल्याच एक.
ही कहाणी आहे नांदगाव कराडमधील पासष्ट वर्षांच्या मंगला आजींची. आयुष्याच्या ताणाला सकारात्मकतेचा आयाम जोडला की नवीन आशा पल्लवित होतात. नाविन्याची जोड जगण्याला अर्थ देते आणि इतरांसाठी ती प्रेरणा होते. निवृत्तीच्या वयात म्हणजे वयाच्या पासष्टाव्या वर्षी रिक्षा चालवायला शिकून मंगला आजींनी रोजगाराची संधी स्वतःसाठी निर्माण केली, ज्यामुळे मानसिक समाधान आणि आनंद मिळत असल्याचं त्या सांगतात.
मी रिक्षा चालवते तेव्हापासून मी चांगलीच झाली या आणि माझा आजार सुद्धा असं पळून गेल्यासारखं झालं. आजारातनं सुद्धा मी आता काय दिवसांना पाक आजारातनं अशी मुक्तच होईन. मला आता साखर किंवा काय असा असला आजार राहणारच नाही. पंधरा दिवसात रिक्षा शिकून मी चालवायला लागली. आता मला सगळी माणसं आपली बरी म्हणते, ती बरी वाटतंय म्हणून मला बी स्वतःला समाधान वाटतंय.
रहदारीचे रस्ते असोत किंवा वाहतुकीचे नियम, सगळ्याच आघाड्यांवर मंगला आजी शंभरापैकी शंभर गुण मिळवत आहेत. कौतुक, कुतूहल, शाबासकी, प्रोत्साहन अशा सगळ्या नजरा मंगला आजींच्या रिक्षातून प्रवास करताना अवतीभोवती दिसतात.
अतिशय चांगल्या पद्धतीनं आजी लर्निंग लायसन्स असेल किंवा पक्कं लायसन्स असेल, या दोन्ही टेस्टना चांगल्या पद्धतीनं सामोऱ्या गेल्या. अतिशय आत्मविश्वासपूर्ण असं त्यांचा एकूण सगळा वावर होता. पक्क्या टेस्टच्या वेळेस त्यांनी जो आमचा डिझाईन असलेला ट्रॅक आहे, त्यामध्ये उंचवटे आहेत, त्यामध्ये उतार आहे, वळणं आहेत. तर ह्या सगळ्या ठिकाणी अतिशय सराईतपणे आजींनी टेस्ट दिली आणि आम्हालासुद्धा अचंबित व्हायला अ, झालं की इतक्या वयस्कर असणाऱ्या आजी खूप चांगल्या पद्धतीनं रिक्षा चालवतात. त्याच्यावर त्यांनी अ, तुमची टेस्ट पास होऊन शिक्कामोर्तब केलं.
रिक्षा चालवायला शिकावं या विचारापासून सुरू झालेला प्रवास, त्यांचा हट्ट आज इतर महिलांना सुद्धा पुढे येण्याची प्रेरणा देत आहे. या परिवर्तनाचा साक्षीदार असलेला त्यांचा मुलगा सांगतोय,
रिक्षा घरी असल्यामुळं आई माझ्याकडे हट्ट करत होती की अरे बाबा, ही रिक्षा कित्येक दिवस झाला आता बसूनच आहे, तू कामावर जातोयस, तुलाही चालवणं होत नाही, एकतर ती रिक्षा विकून तरी टाक, नाहीतर मग काय कर, मला तरी रिक्षा शिकव, असं आईनं मला सांगितलं. माझ्या वाढदिवसा दिवशी रिक्षाच गिफ्ट देतो म्हणून आईला त्या दिवशी मी रिक्षा शिकवायला सुरुवात केली. आईनी आईनं चांगला रिस्पॉन्स दिला.
संधी नाही, रोजगार नाही अशी नाना कारणं देत कष्टापासून पळ काढण्याच्या मानसिकतेवर घातलेला हा घाव आहे. जगण्याला अर्थ देताना हवी फक्त प्रबळ इच्छाशक्ती. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह काल विमान अपघातात मृत पावलेले त्यांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव यांच्यावर आज सातारा इथल्या तरडगाव या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष अभिजित पवार यांनी जाधव यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. विदीप जाधव हे मुंबई पोलीस दलातील दोन हजार नऊच्या बॅचचे शिपाई होते. दरम्यान विमान दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह मृत्युमुखी पडलेल्या फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी त्यांच्या सासरी कळवा इथं नेण्यात आलं. अंतिम दर्शनानंतर त्यांचं पार्थिव पुन्हा माहेरी मुंबईच्या वरळी इथं सोडण्यात आलं असून इथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. भारत आणि न्यूझीलंड यांच्यात सुरू असलेल्या पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेत काल विशाखापट्टणम इथं झालेल्या चौथ्या सामन्यात भारताला पन्नास धावांनी पराभव पत्करावा लागला. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करत न्यूझीलंडनं वीस षटकात सात गडी गमावून दोनशे पंधरा धावा केल्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवावर बारामती इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. अफाट जनसागरानं शोकाकुल वातावरणात साश्रुनयनांनी अजितदादांना दिला अखेरचा निरोप. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध मान्यवरांनी अजितदादांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून वाहिली आदरांजली. भारत आणि युरोपियन युनियन यांच्यातल्या मुक्त व्यापारामुळे युवक शेतकरी उत्पादकांसाठी विशाल संधी खुल्या झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस सव्वीससाठीचं आर्थिक सर्वेक्षण लोकसभेत केलं सादर. जी डी पी वृद्धी दर सात पूर्णांक चार टक्के राहण्याचा अंदाज. जागतिक ऊर्जा क्षेत्रातल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी पंतप्रधानांनी साधला संवाद. भारताच्या विकासाच्या प्रवासाबाबत या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला विश्वास. दिल्लीतल्या कर्तव्यपथावर प्रजासत्ताक दिनी झालेल्या संचलनात राज्यांच्या चित्ररथामध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथाची बाजी. गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक ही यंदाची संकल्पना. आणि विशाखापट्टणम इथं झालेल्या न्यूझीलंडविरुद्धच्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारत पराभूत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.